नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 साठी मी आपली कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे माफ करा महाराज. माफ करा महाराज, पण 400 वर्षानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. माफ करा महाराज, पण 400 वर्षानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. घातले खर्ची आयुष्य आपले, घातले खर्ची आयुष्य आपले, येथील गोरगरीब अन साऱ्या जनतेसाठी. घातले खर्ची आयुष्य आपले, येथील गोरगरीब अन साऱ्या जनतेसाठी. तरी महाराज आम्ही तुमचे विचार घेऊ शकलो नाहीत. तरी महाराज आम्ही तुमचे विचार घेऊ शकलो नाहीत. आणि माफ करा महाराज, आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. महाराज, तुमच्या काळात मावळा हा एकनिष्ठ होता. महाराज, तुमच्या काळात मावळा हा एकनिष्ठ होता. तुमच्यासाठी स्वतःचा वाडा विकायला तयार होता. महाराज, तुमच्या काळी मावळा हा एकनिष्ठ होता. तुमच्यासाठी स्वतःचा वाडा विकायला तयार होता. पण आता परिस्थिती बदलली राजे. पण आता परिस्थिती बदलली राजे. तुमच्याच पुतळ्यात भ्रष्टाचार सुरू झालाय राजे. पण आता परिस्थिती बदलली राजे. तुमच्याच पुतळ्यात भ्रष्टाचार सुरू झालाय राजे. प्रामाणिकपणा अजून आम्हाला कळालाच नाही. प्रामाणिकपणा अजून आम्हाला कळालाच नाही. आणि माफ करा महाराज, आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. माफ करा महाराज, पण आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. तुमच्या नजरेखाली आई बहीण सुरक्षित होती राजे. तुमच्या नजरेखाली आई बहीण सुरक्षित होती राजे. परस्त्रीला हात लावला तरी हातपाय कलम व्हायचेत राजे. तुमच्या नजरेखाली आई बहीण सुरक्षित होती राजे. परस्त्रीला हात लावला तरी हातपाय कलम व्हायचे राजे. आता बलात्कार होऊन तिची हत्याही होते. आता बलात्कार होऊन तिची हत्याही होते, तरी आरोपी सन्मानाने जगते. आता बलात्कार होऊन तिची हत्याही होते, तरी आरोपी सन्मानाने जगते. परस्त्री माते समान हे अजून आम्हाला जमलंच नाही. परस्त्री माते समान हे अजून आम्हाला जमलंच नाही. आणि माफ करा महाराज, आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. माफ करा महाराज, आम्ही तुम्हाला समजू शकलो नाहीत. महाराज, तुमच्याही छायेखाली हिंदू मुस्लिम नांदत होते. महाराज, तुमच्याही छायेखाली हिंदू मुस्लिम नांदत होते. पण कधी नव्हे त्या दंगली घडल्या, कधी नव्हे ते द्वेष समोर आले. महाराज, तुमच्याही छायेखाली हिंदू मुस्लिम नांदत होते, पण कधी नव्हे त्या दंगली घडल्या, कधी नव्हे ते द्वेष समोर आले. पण आता इथला राजकारणीच कुटाणे करतोय राजे. पण आता इथला राजकारणीच कुटाणे करतोय राजे. स्वतः एसीत बसून भोंगे हटाव म्हणतोय राजे.
पण आता इथला राजकारणीच कुटाणे करतोय राजे, स्वतः एसीत बसून भोंगे हटाओ म्हणतोय राजे. धर्माची व्याख्या अजून आम्हाला कळालीच नाही. धर्माची व्याख्या अजून आम्हाला कळालीच नाही. आणि माफ करा महाराज, आम्ही तुम्हाला समजू शकलो नाही. महाराज, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही अशी सक्त ताकीद होती ना तुमची? महाराज, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही अशी सक्त ताकीद होती ना तुमची? पण आता शेतकऱ्यांचा गैरफायदा घेतला जातोय राजे. पण आता शेतकऱ्यांचा गैरफायदा घेतला जातोय राजे. कर्जमाफीचं गाजर देऊन शेतकऱ्याला फसवलं जातंय राजे. पण आता शेतकऱ्यांचा गैरफायदा घेतला जातोय राजे. कर्जमाफीचं गाजर देऊन बळीराजाला फसवलं जातोय राजे. तुम्ही गेल्यापासून बळीराजा फक्त नावालाच. तुम्ही गेल्यापासून बळीराजा फक्त नावालाच, राजा मानत कुणीच नाही. तुम्ही गेल्यापासून बळीराजा फक्त नावालाच, राजा मानत कुणीच नाही. आणि माफी असावी महाराज, 400 वर्षानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला समजू शकलो नाही. 400 वर्षानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला समजू शकलो नाही.